नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण गोड पदार्थ बनवणार आहे, म्हणजे शिरा बनवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. आता गुढीपाडवा येणार आहे तर त्याच्यासाठी काहीतरी गोड पदार्थ बनवूया आपण. आता नवीन वर्ष मराठी चालू होणार आपलं, तर गोड पदार्थ झालाच पाहिजे काहीतरी, म्हणून मी आज शिरा बनवते अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. गरा भाजण्यापर्यंत कसं बनवायचं तोपर्यंत सांगते तुम्हाला मी व्यवस्थित. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आपली. एक मोठा चमचा तूप घालूया आपण. चमच्याची पळीचा एक पळी तूप आहे आपलं. तूप चांगलं नितळून घ्यायचं, गरम होऊ द्यायचं. तर एक वाटी भरून मी रवा घेतला. असा जाडसर रवा घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा ना. बारीक रवा घेतला तर रवा असा चिकट होतोय. जाडसर रवा घ्यायचा. जाडसर रवा घेतल्यामुळं आपला सुटसुटीत असा शिरा बनतोय, प्रसादासारखा शिरा बनतोय बघा. नवीन कोण मुली मुलं असले तर ते त्यांना बनवायला अगदी सोप्या पद्धतीने मी सांगते. जी कोण लांब असेल घरापासून त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. मोठ्यांना तर सगळ्यांनाच येतो बनवायला, पण लहानांना एवढं बनवायला येत नाही, त्यासाठी ही व्हिडिओ बनवला आहे. रवा कसा चांगला खमंग भाजून घ्यायचा तूप घालून. वनस्पती डालड्यामध्ये बनवायचा नाही, तुपामध्येच बनवा, छान लागतो. एकसारखं हलवत राहायचं, कडेला चिटकणार नाही. नंतर अजून एक अर्धा चमचा आपण तूप घालतोय. चमचा मोठाच आहे, मी अर्धा चमचा हे तूप घातले. थोडासा तुपाचा जास्त वापर केला आहे मी, म्हणजे रवा कसा सुटसुटीत शिरा होतोय आपला. रवा भाजतो पण चांगला तुपामध्ये. चांगला कलर बदलूस तर भाजून घ्यायचा. लालसर कलर झाला पाहिजे, सफेद अजिबात ठेवायचा नाही. कच्चा कच्चा शिरा लागतो आपला आणि पांढरा दिसायला पांढरा दिसतो पण चवीला नाही लागत. जेवढा लाल कलर येईल तोपर्यंत तुम्ही असा गरा भाजून घ्या. आणि गरा कधी पण आणला तर निवडून घ्या, काय जाळी काय रेती खडं असलं निघून जातोय. परत एक चमचा आपण तूप घालतोय. रवा भाजून झाला, मी काढून घेतलाय लाल कलर होईस तर.
मिडियमच गॅस करायचा, फास्ट गॅसवर रवा तुम्ही भाजू नका. फास्ट गॅसवर केलं तर रवा लगेच भाजल्यासारखा वाटतो, पण ते कच्चा राहतो तो. आता आपण मनुके घेतल्यात आणि बदामचं काप करून घेतलं तर ते तुपामध्ये परतून घेऊया व्यवस्थित. तुपामध्ये परतल्यानंतर खमंग असा पणा लागतो त्याचा, जास्त चव येते. तर थोडंसं काढून घेऊया आपण वाटीमध्ये. आज आपण पाण्यातच बनवतोय, दुधाचा वापर नाही करत. दोन दीड ग्लास मी पाणी ओतलं ह्याच्यामध्ये आणि अर्धी वाटी साखर घालूया. एक वाटी रवा आहे तर अर्धी वाटी साखर घ्यायचं. थोडंसं गोड पदार्थात मीठ चवीपुरतं घालायचं. एक सहा वेलची घेतले ते मी आता खलबत्त्यात चिचून घेणार आहे. वेलचीची साल काढून ठेवायची, चहा पावडरमध्ये टाकायची. मी चहा करताना छान चहाचा चहामध्ये चव चांगली उतरते वेलचीची, टेस्ट येते आपल्या चहाला पण, वाया नाही जात. आता रवा मी वैरून घेतलाय, त्याच्यामध्ये सर्व घालून घेतलाय. पाण्याला चांगली उकळी आली का रवा घालायचा आणि उलटण्यानं असं मिक्स करत राहायचं. आता वेलची पावडर घालूया, नंतर शेवटी घालायची वेलची पावडर. ते सुगंध वेलचीचा तसाच राहतो रव्यामध्ये. आधी आपण वापरले तर ते पाण्याच्या उकळीमध्ये निघून जातोय, नंतर घालायचे वेलची पावडर. साखरेमध्ये मी खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकताय. आणि एकसारखं हलवायचं, कडेला चिटकणार नाही. बघा काय कलर आला छान शिऱ्याला आपल्या, आणि अगदी सुटसुटीत व्हायला लागलाय. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं, पण रवा मात्र चांगला भाजून घ्यायचा. एक पाच मिनटं लागते त्या रव्याला. स्लो गॅसमध्ये भाजायचा, फास्ट गॅसमध्ये भाजायचा नाही. बघा अगदी सुट्टा सुट्टा झालाय, अजिबात उलटण्याला सुद्धा चिटकत नाही, इतका सुट्टा झाला ही. म्हणजे आपल्या तोंडात टाकलं तर रवा पटकन विरघळणार आहे, म्हणजे असा चिकट राहणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने केलं आपण, कुठ कोणतं दूध नाही वापरलं, काहीच नाही वापरलं ह्याच्यामध्ये, पाण्यामध्येच केलेलं आहे. बघा किती खूप सुंदर कलर आलेला आहे. आता काढून घेऊया आपण ताटामध्ये. तुम्ही पण गुढीपाडव्याला गोड पदार्थ असा बनवा, साध्या सोप्या पद्धतीने. वरून आपण मनुकं आणि बदामचं काप घालूया.
रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. बघा इतका मस्त आणि सुटसुटीत झाला आहे बघा. रेसिपी आवडली रेसिपीला धन्यवाद. Bye bye.